घ्या ते गोळा करून आणि ते परत शिवाजी राजांना नेऊन द्या. त्यांना सांगा आमचा तुम्हाला आशीर्वाद आहे. आम्ही या मान सन्मानाला मुळीच लायक नाही. एका विठ्ठल सेवेखेरीज आमच्या सगळ्या आशा नष्ट झाल्या आहेत.
पण शिवाजी महाराजांना आपल्या दर्शनाची फार इच्छा आहे. आपल्याला नेण्यासाठी पालखी आणली आहे.
आम्ही असे उन्हातानात भटकणारे, असलं हे हाडामासाचं चालतं बोलतं भूत त्या राजबिंड्यापुढे उभं करून तुम्हाला काय मिळणार आहे? आणि त्याला तरी आमच्या या अमंगल दर्शनानं कसला लाभ होणार आहे?
शिवाजी महाराजांसारखे थोर राजे आपल्याला इतके आदरानं बोलवत आहेत आणि आपण येत नाही, खरोखरच आश्चर्य आहे.
शिवाजी सारखा राजा आणि कुणाच्याही पायाखाली चिरडली जाणारी एक निश्चित मुंगी दोन्ही आम्हाला सारखीच. तो थोर आहे, उदार आहे, पण त्याच्याजवळ येऊन मला काय मागायचं आहे आणि मला देण्यासारखं त्याच्याजवळ आहे तरी काय? आता आम्हाला काही त्यांची द्यायची अगदी इच्छाच असेल तर एवढंच करा, म्हणावं आम्ही तेणे सुखी, म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी. तुमचे येर वित्त धन ते मज मृत्तिके समान, कंठी मिरवा तुळशी, व्रत करा एकादशी.